तर आज आम्ही आलोय कुठं बघा, मस्तपैकी रानात जेवण करायला. रानात बसून जेवण करायची ती वेगळीच आनंद. आणि आज पोरांना सुट्ट्या पण आहेत, त्यामुळे ह्याच्यात कुकरमध्ये मी भात आणलेला, वरण आणलेलं आहे. आणि ह्याच्यात असा मस्तपैकी आम्ही युस्तोर आईने भात करून ठेवलेला आहे. तर बघा तिकडे बाबा काम करतात आमचे. उषाताई हरभऱ्याची भाजी करायला लावली आईने, छानपैकी हरभऱ्याची भाजी छान करते म्हणून आईला हरभऱ्याची भाजी करायला आहेत. आईने पिली आहे. तर अशा छान चपात्या आहेत बघा.
काय बघ त्या डंगरी, ते डंगरी कुठे?
रानात असं कापडात बांधून आणतात पहिली, आहे का, छान अशा चपात्या केलेल्या आहेत.
ए डंगरी कुठे आहे?
तिथं भेंडी की आईने भाकरी आणलेली आहे बघा. तिकडे त्या दोघी येते, तिकडे दाखव त्या दोघींना. आली बघा भाजी शिजली आमची हरभऱ्याची. स्टॉप कर आता. ह्यात भाजी आणलेली आहे मी मटकीची. आणि आज बँकेत म्हणजे आज बाहेर गेलते तर दादाने मिसळ आणलेली आहे. ह्याच्यात मिसळ आहे, म्हणजे थोडीच आहे ती, टाकून देण्यापेक्षा मग मी घरी लय भुका लागल्यात लय, आज सकाळपासून आम्ही उपाशी आहेत. तर हरभऱ्याची भाजी पण आणली बघा.
ए माती माती ताई माती बघ ना ग ताई माती. आ कांदा आणायचा का आणा आणा
हो आणा ना कांदा,
हम्म, ना उठ की.
तिथनं आणतात ना कांदे
ना. तिथं कुठं कांदा राह नाही राहिला.
वावरात आहेत की कांदे, ती ते काय कांदे दिसना का तुम्हाला वावरात?
हा वल्ला जा आमच्या दोन बाबाला विचार आणा.
आणू का? काय विचारायचं?
शंभू चालला आमचा कांदे आणायला, मस्तपैकी छान वावरातला कांदे.
बाय बाय
आईला नाही आणलं, कसे आणणार त्यांना जा म्हणलं का.
येते म्हणली मी, तुम्ही जा पुढं म्हणली. आता बघा कशी येते.
आता आईने किती छान आणि बघा जुनी पद्धत जर्मलची पळी आहे का कुणाला बघायला भेटेल का? आईची बघा जुनी, आणि अशी छान भाजी केली आईने घट्ट.
काय करते गेम?
हरभऱ्याची भाजी केली, हरभऱ्याची.
हम्म.
काय चाललं मला तर
मला नुसतंच वास
काय चावलं
लय माहित.
यायचं जर वेळेस आले, अगं आई भाजी खायची तुझ्या हातची, भाजी खायची.
काय माझं?
आज आईला भाजी करायला लावली.
खूप मला काय लागलं बघू.
आणि पोरांसाठी वरण भात करून ठेवला बघितलं का मावशीने?
हा
नको सांगितलं तर आम्ही घरनं स्वयंपाक आणतो, तू काय करू नको.
काय लागलं?
बघा छान असं वरण केलेलं आहे, भात केलेला आहे.
वरण दिले डास लागलेला आहे तसा.
इथं नाही, इथं
हा काळ लागलेला असं कुठलं कुठलं.
आले हासरीला त्यांना नाही का जेवा जेवायचं नाही का तुला?
कांदा नाही काय, लसूण दिसतोय तिथं.
बसू नाही का?
हम्म.
गरम कशाने झालं होते ते?
नाही घेऊन आलो कांदे तिकडून. आता छान या तुम्ही पण सगळेजण जेवायला.
कशाने गरम झालं?
हरभऱ्याची भाजी, भाकरी, मटकीची भाजी, चपाती, प्लस आजी कांदे घेऊन यायला लागले सगळे.
लसूण आहे ते, लसूण आहे.
लसूण आहे का?
हा
मी म्हणते कांदाच आहे ते. असं मस्तपैकी छान आलोय, मुलांना सुट्ट्या आहेत म्हणून बाहेर घेऊन अजून मध्ये गेल्या रविवारी पण आलो होतो, पण खूप उशीर
बस दादा, माती माती
ये इथं बसून.
झालता, थोडाच व्हिडिओ काढला, लई नाही काढलेला, म्हणजे अंधार
नको गं, लय गरम झालं, गरम
मोबाईल नाही घ्यायचा, चार्जिंग.
दिसत नव्हता.
झालंय हो.
तर आता चला या तुम्ही पण सर्वजण जेवायला.
बघ किती गरम झालंय. कशाने काय माहित.
या आली बघा आई आमची.
बाय. आणि आपलं मालचा तयार आहे, ऑर्डर टाकायला.
ये हळूची ये. अलीकडे अलीकडे ये, इथं कागदावर ये, मोबाईल उचल.
तुम्ही म्हणता ही बाहेर सारखे फिरतात, मग मटेरियल आहे,
दे मग.
पुढे ये की आई, पुढे बस.
सगळं मटेरियल आहे आपला. ज्वारीच्या पापड्या मिळतील, कुरडया मिळतील आणि उडदाचे पापड, मटकीचे सांडगे सगळं भेटतील.
नको नको मग घ्यायचं, वर ये, ये वरती. आणि इकडे कांदा चिरते मी, आणि इकडे चिरते मी.
तर फक्त तुम्ही ऑर्डर द्या.
ठेव रे.
आता नंबर घ्या आपला नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न.
हा हे आणतं ते घरात बसून बसून लय बोर झालती, म्हणलं लय रडत होती म्हणून फिरायला आणली आणतं ते. तर या सगळे जेवायला.
तर या जेवायला सगळेजण मस्तपैकी वरण भात, मावशीनी बटाट, हो
साताय तू मला पहिले भाजी वाढ, जेवू दे तिकडे कोणाला घ्यायचं.
मला भाजी वाढ.